नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. घरात पैसा टिकण्यासाठी घराचे वास्तुशास्त्रानुसार काही नियम. नंबर 1, घराच्या उत्तर किंवा संपूर्ण नैऋत्य दिशेत तिजोरी असली पाहिजे. या दोन्ही दिशापैकी कुठेही ठेवा. नैऋत्य दिशा ही संपूर्ण घराची निर्देशक आहे व स्थिरत्वाची दिशा आहे. यामुळे तिजोरी तिथे ठेवल्याने लक्ष्मी स्थिर राहते व उत्तर ही कुबेराची दिशा आहे, म्हणून लक्ष्मी तिथे ठेवावी. नंबर 2, आर्थिक संबंधी वस्तू कधीही पश्चिम किंवा दक्षिण दिशेला ठेवू नका. याकडे दुर्लक्ष केल्यास आर्थिक नुकसान होऊ शकते. नंबर 3, घराच्या ईशान्य कोपऱ्यात मत्स्यालय किंवा छोटा कारंजा ठेवणे शुभ मानले जाते. ईशान्य दिशेला देवी देवतांचा वास असतो आणि ही दिशा घरामध्ये खूप महत्त्वाची असते. या दिशेला घाण किंवा जड वस्तू ठेवू नये. पाण्याच्या संबंधित वस्तू या दिशेला ठेवल्याने भाग्याचे दरवाजे उघडतात आणि धनाचा ओघ वाढतो. मात्र या ठिकाणी पाणी आणि घाण साचू नये याची काळजी घ्यावी. यासोबतच घरातील सर्व नळ गळत तर नाहीत ना याची काळजी घ्यावी. गळत असल्यास दुरुस्त करावे. नंबर 4, लक्ष्मीचे स्वागत करायला हवं. त्यासाठी प्रवेशद्वार सुशोभित असायला हवं. उंबरठ्याचे पूजन करायला हवं. नंबर 5, कॅश घरी घेऊन आल्यावर हातपाय धुवून नंतर पैसे कितीही असो ते जाऊन देवघरामध्ये ठेवावेत. नंतर 2 मिनिटांनंतर ते पैसे स्वीकारा व ते नंतर तिजोरीमध्ये ठेवा. देवघरातून उचलताना आदरपूर्वक स्वीकारा, देवाचे आभार माना आणि नंतर कपाटामध्ये आणून ठेवा. नंबर 6, तिजोरीमध्ये फक्त पैसा, सोना, डॉक्युमेंट्स, चेक बुक एवढेच ठेवायचे नाही, तर पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तिजोरीमध्ये सर्वात पवित्र असा लाल रेशमी कपडा ठेवणे व त्या कपड्यावर लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. नंबर 8, पैसे मोजताना पैशाला थुंकी लावू नये, हा लक्ष्मीचा अनादर आहे. नंबर 9, तिजोरीमध्ये लक्ष्मीसमोर पैसे ठेवा, पण पैशाची घडी घालून ठेवू नका. पैसे सरळ 1, 2, 3, 4, 5 असे क्रमाने ठेवणे चांगले असते. नंतर शक्य झाल्यास सकाळ संध्याकाळ देवी लक्ष्मी मातेची अगरबत्तीने ओवाळा, तिचे आभार माना. आर्थिक संबंधी वस्तू कधीही पश्चिम किंवा दक्षिण दिशेला ठेवू नका. याकडे दुर्लक्ष केल्यास आर्थिक नुकसान आपल्याला होऊ शकते. नंबर 10, जेव्हा आपण पैसे मोजतो तेव्हा मोजताना आपल्याकडे पैसे येतील असेच ते मोजावेत. नंबर 11, तिजोरी व कपाटाशिवाय पैसे बाहेर ठेवू नये. एक रुपयासुद्धा इकडे तिकडे पडू नाही दिला पाहिजे. पैसे अस्ताव्यस्त पडू नयेत, तेव्हा माता लक्ष्मीचा अनादर होतो. लहान मुलांच्या हातात लक्ष्मी देऊ नये, कारण ते सांभाळू शकत नाहीत. नंबर 12, पैसे देताना लक्ष्मी म्हणजेच नोटा सरळ करूनच द्याव्यात. नंबर 13, लक्ष्मी ही कमीत कमी 24 तास एक रात्री व एक दिवस अखंड आपल्याकडे राहिलीच पाहिजे. नंतरच ज्याला द्यायचे त्याला देऊन टाका, पण पैसे आल्या आल्या कोणालाही देऊ नका. 24 तास ते आपल्याकडे राहिले पाहिजेत याची काळजी घ्या. नंबर 14, टॉयलेट व बाथरूम आंघोळ करताना चेहरा नेहमी उत्तर दिशेला असावा. टॉयलेटमध्ये असो किंवा बाथरूममध्ये, टॉयलेटची दिशासुद्धा उत्तरला असावी. टॉयलेट व बाथरूमचा दरवाजा नॉर्मल डिझाईन असावी, चित्राचं कॉम्बिनेशन त्याच्यावरती करू नये. उदाहरणार्थ टॉयलेट आग्नेय दिशेला आहे आणि तुम्ही जर पाण्याचे चित्र लावलेलं असेल तर अजून भडका होईल आणि त्याने तुमच्या जीवनावर त्याचा विचित्र परिणाम देखील होऊ शकतो. म्हणून दरवाजा हा सिंपल ठेवला पाहिजे. नंबर 15, आपल्या घराची कचराकुंडी, दिवसभराचा कचरा जो आहे तो पश्चिम व वायव्य भागात ठेवावा. कचरा अखंड 24 तास घराबाहेर ठेवावा, म्हणजे पश्चिम आणि वायव्येला पॅक बंद करून ठेवावा. किचनच्या पश्चिम व वायव्य भागात आपल्या घरातील कचरा कुंडी ठेवावी. नंबर 16, जर आपल्या घरातील एखादी वस्तू लवकर जावी असं वाटत असेल तर घराच्या वायव्य भागामध्येच ठेवावा, म्हणजे ती वस्तू हळूहळू बाहेर जाईल. जसे की ज्वेलरी घरामधली विकण्यासाठी ती वस्तू म्हणजे ज्वेलरी घराच्या वायव्य भागामध्ये ठेवली पाहिजे, म्हणजे मग ती लवकर विकली जाते. नंबर 17, घरातील पाण्याचा साठा म्हणजे जलसाठा, पिण्यासाठी पाणी हे फक्त ईशान्य भागात ठेवणे, घराची त्याने प्रगती होते, आरोग्य चांगले सुधारते घरातील लोकांचे. नंबर 18, पूर्व उत्तर या भागात पिण्याचे पाणी किंवा भांडी ठेवणे चांगले असते. नंबर 19, काहीही झालं तरी आग्नेय भागात पिण्याचे पाणी कधीही ठेवू नये. नंबर 20, जर पूर्व ईशान्य उत्तर ह्या दिशा नसतील तर दक्षिण व पश्चिम या भागामध्ये पिण्याचे पाणी ठेवू तुम्ही शकता. नंबर 21, गॅस शेगडीवरती पाणी किंवा आजूबाजूला पाण्याची टाकी ठेवू नये.
नंबर 22, आपल्या घरातील स्त्रियांचा आदर करावा. ज्या घरात स्त्रियांचा आदर होतो तिथेच लक्ष्मी नांदते. दररोज लक्ष्मीचे पूजन झालेच पाहिजे. पती पत्नी दोघांनी एकत्रित लक्ष्मीचे पूजन करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर लक्ष्मीचा मंत्र म्हणावा, हळदी कुंकू वाहावे, नमस्कार करावा व श्रीसूक्त पठण करावे, म्हणजे सर्वात चांगले होते. श्री सत्यम हवन आपल्या घरामध्ये झाले पाहिजे. तसेच पारायण करणे, हवन करणे देखील चांगले असते. नंबर 23, आपल्या घरात असलेली अडगळ सर्वप्रथम आपण बाहेर काढावी. वास्तुशास्त्राला घरामध्ये अडगळ मान्य नाही. अडगळ ही अडचण असू शकते. आपल्या घरामध्ये असलेली प्रत्येक वस्तू ही वापरामध्ये असली पाहिजे. जी वस्तू वापरामध्ये नाही येत ती घरामध्ये ठेवू नये, घराच्या बाहेर काढावी. काही अशा वस्तू असतात की जे आपण वर्षानुवर्ष घरामध्ये ठेवतो पण वापरत नाही. लक्षपूर्वक ती वस्तू एकदा तरी वापरावी, वर्षातून एकदा तरी. वापरामध्ये येत नसेल तर तिला घरामध्ये न ठेवता बाहेर कुठेतरी ठेवावी. अशा घरामध्ये अनेक वस्तू असतात की ज्या वर्षानुवर्ष आपण वापरत नाही. एकाच ठिकाणी राहून ती नकारात्मक ऊर्जा घरामध्ये वस्तू पाठवीत असते, म्हणून ती वापरामध्ये आणावी आणि नसेल वापरामध्ये आणता येत तर घराच्या बाहेर नक्की काढा. उदाहरणार्थ घरामध्ये चौरंग असतो की जो आपण वापरत नाही. आपण वापरत नसेल तर कुणाला तरी देऊन टाकावा. असे कितीतरी भांडे असतात की जे वर्षानुवर्ष धुळखात घरामध्ये पडून असतात. जर वापरत नसताल तर ते कोणाला तरी देऊन टाकण्यामध्येच आपलं भर आहे, नाहीतर मग विकून टाका. पण घरामध्ये न वापरता येणाऱ्या वस्तू कधीही ठेवू नका, त्या तुम्हाला त्रासदायक ठरू शकतात. म्हणून या गोष्टी आपण लक्षात ठेवावा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की आम्हाला कळवा. आम्हाला प्रोत्साहन म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. धन्यवाद.